कणाकणात निसर्गाच्या शास्त्र आहे भरलेले, कुठे कुठे अन कसे कसे ते शास्त्रज्ञांनी जाणलेले. कणाकणात निसर्गाच्या शास्त्र आहे भरलेले, कुठे कुठे अन कसे कसे ते शास्त्रज्ञांनी जाणलेले. पाकळ्या फुलतात फुलांच्या फिबोनाची सिक्वेन्सने. पाकळ्या फुलतात फुलांच्या फिबोनाची सिक्वेन्सने, रंग ठरतात पानांचे क्लोरोफिलच्याच प्रपोर्शनने. रंग ठरतात पानांचे क्लोरोफिलच्याच प्रपोर्शनने. काजवे चमकतात रात्री ल्युसिफेरिनच्या रिॲक्शनने. काजवे चमकतात रात्री ल्युसिफेरिनच्या रिॲक्शनने. विजा कडाडतात आकाशात ढगांमधल्या कोलिजनने. मधमाशांच्या उडण्याचाही असतो एक ठराविक पॅटर्न. मधमाशांच्या उडण्याचाही असतो एक ठराविक पॅटर्न. पाखरांचाही पंख पसरण्याचा आहे एकच मेकॅनिझम. जंगलात हरिण वाघाची प्रिडेटर प्रे रिलेशनशिप. जंगलात हरिण वाघाची प्रिडेटर प्रे रिलेशनशिप. समुद्रात शार्क आणि रेमोराची सिम्बायोटिक फ्रेंडशिप. समुद्रात शार्क आणि रेमोराची सिम्बायोटिक फ्रेंडशिप. फळ पडतं झाडावरून. फळ पडतं झाडावरून गुरुत्वाकर्षणाच्या नियमानं. इंद्रधनुष्य उगवतं आकाशात डिस्पर्शनच्याच सूत्रानं. इंद्रधनुष्य उगवतं आकाशात डिस्पर्शनच्याच सूत्रानं. कार्बन बदलतो हिऱ्यामध्ये दाब आणि तापमानाने. तोच कार्बन होतो ग्राफाईट दाबातल्याच बदलाने. कार्बन बदलतो हिऱ्यामध्ये दाब आणि तापमानाने. तोच कार्बन होतो ग्राफाईट दाबातल्याच बदलाने. पाणी सांडतं भांड्याबाहेर आर्किमिडीजच्या युरेकाने. पाणी सांडतं भांड्याबाहेर आर्किमिडीजच्या युरेकाने. समुद्रही कधी होतो मृतक्षारांच्या अतिरिक्त प्रमाणाने. समुद्रही कधी होतो मृतक्षारांच्या अतिरिक्त प्रमाणाने. अंगावरच्या पट्ट्यांमध्ये झेब्रा फिरतो दडवून पाय. अंगावरच्या पट्ट्यांमध्ये झेब्रा फिरतो दडवून पाय. सुंदर चेहराही अभिमानाने मिरवतो गोल्डन फाय.
सुंदर चेहराही अभिमानाने मिरवतो गोल्डन फाय. कणाकणात निसर्गाच्या शास्त्र आहे भरलेले, कुठे कुठे अन कसे कसे ते शास्त्रज्ञांनी जाणलेले. कणाकणात निसर्गाच्या शास्त्र आहे भरलेले, कुठे कुठे अन कसे कसे ते शास्त्रज्ञांनी जाणलेले. पल्लवी फाटक यांच्या सौजन्यानं ही पोस्ट उपलब्ध झाली. वाचन दत्ता सरदेशमुख.